नागरिक रहिवाशी संघ चंदगड तालुका पुणे यांचा स्नेह मेळावा व दिनदर्शिका प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मंडळाची वेबसाईट प्रकाशित करण्यात आली. त्याचबरोबर खास महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेण्यात आला. यासाठी महिलांची संख्या वाखाणण्याजोगी होती आणि खेळाचा उत्साह पार शिगेला पोहोचला होता. विजेत्या 7 महिलांना विविध प्रकारची बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून चंदगड विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार शिवाजीराव पाटील, डॉक्टर परशुराम पाटील, संचालक काजू बोर्ड, डॉक्टर नंदू गावडे, लेखक, त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून ABP माझाचे पत्रकार अविनाश ढेगसकर, सकाळ पेपरचे पत्रकार सुनील कोंडुस्कर, CL live चंदगडचे संपादक संपत पाटील व चेतन शेरेगार हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघाचे अध्यक्ष मारुती शिट्याळकर तर स्वागताध्यक्ष मंडळाचे माजी अध्यक्ष लक्ष्मण सावंत होते. नागरिक रहिवाशी संघ चंदगड तालुका पुणे यांचा मागच्या 2 वर्षापासूनचा मानस होता की पुणे येथे सुसज्ज असे सर्व सोयींयुक्त चंदगड भवन असावे. तसे संघाच्या माध्यमातून प्रयत्न चालू होते. मध्यंतरी सर्व पदाधिकाऱ्यांनी आमदार शिवाजीराव पाटील यांना निवेदन दिले होते, पण या कार्यक्रमामध्ये आमदार शिवाजीराव पाटील यांनी मनात कोणतीही शंका कुशंका न ठेवता अगदी थोड्या वेळातच मोठ्या मनाने मागणी मान्य करून येत्या नवीन वर्षात आपण चंदगड भवनची पायाभरणी करू असे आश्वासन दिले. त्यानंतर लेखक नंदू गावडे यांच्या पुस्तकाचे प्रकाशन व नवनिर्वाचित आमदार यांचा सत्कार नागरिक रहिवाशी संघ चंदगड तालुका पुणे यांच्याकडून करण्यात आला. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे व प्रमुख उपस्थिती आदी मान्यवरांचा सत्कार संघाच्या कार्यकारिणीकडून करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन मेंगाने यांनी केले व आभार प्रदर्शन संतोष गावडे यांनी केले. या सर्व कार्यक्रमासाठी सचिव विजयभाऊ गावडे, कार्याध्यक्ष सुरेश नेसरकर, खजिनदार राजू गोरल, माजी अध्यक्ष दत्तात्रय जाधव, विनायक अमृसकर, अनिल भाऊ दळवी, अजय देवन, गजानन गावडे, गोविंद नाडगौडा, गोविंद नाईक, सुभाष आपटेकर, गोपाळ तुप्पट, संभाजी कडते, तुकाराम शेडगे या सर्व सदस्यांनी यासाठी अथक परिश्रम घेतले. Maharashtra Maza 24हून नवनाथ आढाव, पुणे.